नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 14 प्रणवार्थ वर्णन. श्री गणेशाय नमः. वामदेव म्हणाले, शिवपुत्र स्कंदा, तू विज्ञानमय अमृताचा सागर आहेस. विश्वातील सर्व देवांचा ईश्वर आहेस. दीन आर्ताचे दुःख दूर करणारा आहेस. हे प्रभो, प्रणवाच्या 6 प्रकारच्या अर्थाचे ज्ञान अभिष्ट वस्तू देणारे आहे असे तू म्हणालास. हे 6 प्रकारचे अर्थ काय आहेत? त्यांच्याकडून प्रतिपादिलेली वस्तू काय आहे? त्या अर्थाचे पूर्ण ज्ञान झाल्यावर काय फळ मिळते? हे सर्व नीट वर्णन करून सांग. स्कंद म्हणाला, वामदेवजी, तुम्ही मला जे काही विचारले ते सर्व सांगतो, ऐका. समष्टी आणि व्यष्टी भावाने महेश्वरांचे परिज्ञान म्हणजे पूर्ण ज्ञान हेच प्रणवार्थाचे परिज्ञान आहे. माझ्या निरूपणातून तुम्हाला प्रणवाच्या 6 प्रकारच्या अर्थातून एकतेचाच बोध होईल. असो. प्रणवाचा पहिला अर्थ मंत्ररूप आहे, दुसरा यंत्रभावित, तिसरा देवताबोधक, चौथा प्रपंचरूप, पाचवा गुरुरूप प्रदर्शक आणि सहावा शिष्याच्या स्वरूपाचा परिचय देणारा आहे. सर्वप्रथम प्रणवाचा मंत्ररूप अर्थ सांगतो. तो विज्ञात होताच मनुष्य महाज्ञानी होतो. वेदांनी प्रणवामध्ये 5 वर्ण म्हणजे अक्षरे सांगितले आहेत. पहिला आदिस्वर अ, दुसरा पंचमस्वर उ, तिसरा प वर्गातील अंतिम अक्षर म, चौथा वर्ण बिंदू आणि पाचवा वर्ण नाद. या 5 वर्णांच्या समष्टी रूपालाच वेदांनी प्रणव म्हणजे ओंकार म्हटले आहे. अकार, उकार, मकार हे बिंदूंच्या आधी असून नाद हे सर्व अक्षरांचे समष्टी रूप आहे. ते हे पाचही वर्ण व्यष्टी रूपाने शिववाचक प्रणवात प्रतिष्ठित आहेत. आता प्रणवाचा यंत्ररूप म्हणजे यंत्रभावित अर्थ सांगतो. ते यंत्र शिवलिंग रूपातच स्थित आहे. सर्वात खाली पीठ लिहावे, त्यावर पहिला स्वर अकार लिहावा, त्यावर उकार आणि त्यावर मकार लिहावा. मकारावर अनुस्वार आणि त्याच्याही वर अर्धचंद्राकार नाद अंकित करावा. अशा प्रकारे यंत्र पूर्ण झाल्यावर साधकाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. उपरोक्त पद्धतीने हे यंत्र लिहून ते प्रणवाने वेष्टित करावे. त्या प्रणवातून प्रकटलेल्या नादानेच तो नाद विराम पावतो हे लक्षात घ्या. आता मी प्रणवाचा देवतारूप तिसरा अर्थ सांगतो. हा परमगूढ अर्थ भगवान शंकरांनी स्वतः सांगितलेला आहे. सद्योजातम प्रपद्यामी पासून सदाशिवोम पर्यंत जे 5 मंत्र आहेत त्यांचा म्हणजे ब्रह्मपंचकाचा प्रणव हाच वाचक आहे.
असे श्रुतींनी स्पष्ट सांगितले आहे. त्यांना ब्रह्मरूपी पाच सूक्ष्म देवता समजावे. या सर्व शिवजींच्या मूर्तीच आहेत. शिववाचक मंत्र हा शिवमूर्तींचाही वाचक आहे. येथे मूर्ती आणि मूर्तिमान यात विशेष भेद नाही. आधीच्या निरूपणात 12व्या अध्यायात ईशान मुकुटोपेतहा या श्लोकाने आरंभ करून या पाच मंत्रांनी शिवविग्रहाचे वर्णन करण्यात आलेले आहे. आता त्यांच्या पाच मुखांचे वर्णन ऐका. पाचवा मंत्र ईशानः सर्व विद्यानाम यापासून आरंभ करून पहिल्या सद्योजात मंत्रापर्यंत सर्व मंत्र क्रमशः एका चक्रात अंकित करावेत. नंतर सद्योजातपासून ईशान मंत्रापर्यंत सर्व मंत्र क्रमशः त्याच चक्रात अंकित करावेत. हे पाच मंत्र शिवजींची पाच मुखे आहेत. पुरुषापासून सत्योजातापर्यंत हे ब्रह्मरूप चार मंत्र आहेत. तेच ईशान देवाच्या चतुर्व्यूह पदावर प्रतिष्ठित आहेत. ईशान मंत्र सद्योजातादी पाच मंत्रांचे समष्टीरूप आहे आणि पुरुषापासून सद्योजातापर्यंत ते चार मंत्र आहेत. ते ईशान देवाचे व्यष्टीरूप आहे. याला अनुग्रहमय चक्र म्हणतात. हेच पंचार्थाचे कारण आहे. हे सूक्ष्म, निर्विकार, अनामय आणि परब्रह्म स्वरूप आहे. अनुग्रह ही लोक दोन प्रकारचा आहे. एक तिरोभावादी पंचकृत्यांच्या अंतर्गत टीप, सृष्टी, स्थिती, संहार, तिरोभाव आणि अनुग्रह ही परमेश्वराची पाच कृत्ये आहेत आणि दुसऱ्या जीवांना कार्यकारणादी बंधनातून मुक्ती देणारा आहे. हा दोन्ही प्रकारचा अनुग्रह सदाशिवांचेच विविध कृत्य आहे. परमेश्वराची सृष्टी आदी जी पाच कृत्ये सांगण्यात आलेली आहेत त्यातही सद्योजात आदी देव प्रतिष्ठित आहेत. ते सर्व परब्रह्म स्वरूप आणि नित्य कल्याणदायक आहेत. अनुग्रहमय चक्र शांततीत कलारूप आहे. टीप, निवृत्ती कला, प्रतिष्ठा कला, विद्याकला, शांतिकला आणि शांततीत कला या परमेश्वराच्या पाच कला आहेत. त्यात सदाशिव अधिष्ठित असल्यामुळे त्यास परमपद म्हणतात. शुद्ध अंतःकरणाच्या यतींना हे पद प्राप्त होते. जे सदाशिवांचे उपासक आहेत, ज्यांचे चित्त ओंकारात आसक्त आहे, त्यांनाही या पदाची प्राप्ती होते. शिवकृपेने या पदाला प्राप्त झाल्यावर ते साधक ब्रह्मरूपी महादेवांसोबत अनेक प्रकारचे दिव्य भोग भोगून महाप्रलयकाळी शिवजींच्या साम्यतेला प्राप्त होतात. जे मुक्त जीव पुन्हा कधीही संसारात परत येत नाहीत. ते ब्रह्मलोकेषु परांतकाले परामृताः परिमुच्यन्ति सर्वे ही सनातन श्रुती याच अर्थाचे प्रतिपादन करते. सदाशिवांचे हे ऐश्वर्यही समष्टी रूपच आहे. ते संपूर्ण ऐश्वर्याने संपन्न आहे असे अथर्ववेदांची श्रुती सांगते. सर्व ऐश्वर्य देण्याची शक्ती फक्त सदाशिवातच आहे असे सांगितले जाते. चमकाध्यायात शिवपदापेक्षा अन्य कोणतेही श्रेष्ठ स्थान नाही असे सूचित केले आहे. ब्रह्मपंचकाच्या विस्तारालाच प्रपंच म्हणतात. या पाच ब्रह्ममूर्तीपासून निवृत्ती आदी कला उत्पन्न झाल्या आहेत. या सर्व सूक्ष्मभूत स्वरूपिणी असून कारणरूपात विख्यात आहेत. स्थूल रूपाने प्रकट असा हा जो जगत प्रपंच आहे त्याला ज्याने पाच रूपांनी व्याप्त केले आहे ते ब्रह्म आपल्या पाच रूपांमुळे ब्रह्मपंचक हे नाव धारण करते. पुरुष, क्षोत्र, वाणी, शब्द आणि आकाश यांना ब्रह्माने ईशान रूपाने व्यापले आहे. प्रकृती, त्वचा, हात, स्पर्श आणि वायू यांना ब्रह्माने पुरुष रूपाने व्यापलेले आहे. अहंकार, चक्षु, पाय, रूप आणि अग्नी यांना ब्रह्माने अघोर रूपाने व्यापलेले आहे. बुद्धी, रसना, पायू म्हणजे गुदद्वार, रस आणि जल यांना ब्रह्माने वामदेव रूपाने व्यापलेले आहे. तर मन, नासिका, उपस्थ, गंध आणि पृथ्वी यांना ब्रह्माने सद्योजात रूपाने व्यापलेले आहे. अशा प्रकारे हे सर्व जग परब्रह्म स्वरूप आहे. यंत्ररूपाने सांगण्यात आलेला जो शिववाचक प्रणव आहे तो नादापर्यंत पाच वर्णांचे समष्टी रूप आहे आणि बिंदुयुक्त असे जे चार वर्ण आहेत ते प्रणवाचे व्यष्टी रूप आहे. ज्यांना स्वकल्याणाची इच्छा आहे त्यांनी शिवजींच्या उपदेशानुसार मंत्रांचा राजा असलेल्या शिवस्वरूप प्रणवाचे पूर्वोक्त यंत्ररूपाने चिंतन करावे. अध्याय 14वा समाप्त.